आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील चंद्रपूर येथील रामनाथ बाजीराव अनर्थे यांच्या शेतात बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती रामनाथ अनर्थे यांनी प्राणीमित्र विकास म्हस्के यांना दिली असता माहिती मिळताच विकास म्हस्के व वनरक्षक प्रतीक गजेवर घटनास्थळी पोहोचले व उपवनसंरक्षक अधिकारी सौ सुवर्णा माने, सहाय्यक उपवनसंरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, संदीप पाटील, कोपरगावच्या वनपरिक्षेत्र अधिकारी सौ प्रतिभा सोनवणे यांना माहिती दिली. सदर घटना ही आज मध्यरात्री 1च्या दरम्यान घडली. भक्ष्याच्या पिंजऱ्यात 2 कोंबड्या टाकल्या होत्या. त्या सावजाला आकर्षून बिबट्या जेरबंद झाला. दरम्यान 1 वाजता दरवाजा वाजल्याचा आवाज आला, परंतु बॅटरी लावली असता एक बिबट्या पिंजऱ्याच्या बाहेर दिसला. सकाळी उजडल्यानंतर 4-5 पिंजऱ्यांकडे गेले असता बिबट्या जेरबंद झालेला दिसला. शेजारच्या काटवनात एक बिबट्या दिसला. पुन्हा इथे पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली. हा बिबट्या साधारण 3 वर्षाचा नर जातीचा बिबट्या. यावेळी परिसरातून बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यावेळी बापू अनर्थे, ज्ञानेश्वर अनर्थे, राजाराम अनर्थे, प्रकाश साबळे, समरजित अनर्थे यांनी खूप मदत केली. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव 9623899191, श्री अमोल डेंगळे 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.